नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता एकतीस मार्च पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार हरभरा बाजार भाव. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता एकतीस मार्च पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार हरभरा बाजार भाव. पण एकतीस मार्च पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार हरभरा बाजार भाव, हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर एकतीस मार्च पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार हरभरा बाजार भाव, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता एकतीस मार्च पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार हरभरा बाजार भाव. पण एकतीस मार्च पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार हरभरा बाजार भाव, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे हरभऱ्याची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे हरभऱ्याच्या मागणी आणि पुरवठ्याची स्थिती आणि या सर्वांचा परिणाम आता एकतीस मार्च पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कसा होणार आणि या परिणामानंतर देशांतर्गत बाजारामध्ये एकतीस मार्च पर्यंत कसा राहणार हरभरा बाजार भाव, चला बघूयात. सध्याच्या कंडिशनला जर बघितलं तर देशामध्ये आता हरभऱ्याची आवक वाढायला सुरुवात झाली आहे. सध्या देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याला मिळणारा बाजारभाव पाच हजार तीनशे ते पाच हजार आठशेच्या दरम्यान आहे. पण या वर्षी या ठिकाणी हरभऱ्याची घटलेली लागवड, त्याचबरोबर पाणी टंचाईचं भीषण संकट, मध्य प्रदेशमध्ये झालेली गारपीट, याचबरोबर हरभऱ्याचा असणारा कमी शिल्लक साठा व तुरीच्या डाळीची मागणी हरभऱ्याकडे शिफ्ट होणं, या सर्वांमुळे हरभऱ्याच्या बाजारभावात भविष्यात प्रचंड तेजी या ठिकाणी दिसणार आहे. पण जर आपण एकतीस मार्च पर्यंतचा विचार केला तर हरभऱ्याची बाजारभाव पातळी ही एकतीस मार्च पर्यंत आपल्याला काही प्रमाणात स्थिर आणि सुधारलेली दिसेल. हरभऱ्याचा बाजारभाव एकतीस मार्च पर्यंत पाच हजार पाचशे ते सहा हजाराच्या दरम्यान दिसणार आहे. परंतु भविष्यात हरभऱ्याचा बाजारभाव त्या ठिकाणी सहजरित्या व सहजगत्या सात हजार पार जाणार आहे, म्हणून घाई गडबडीत सध्या हरभरा विक्री अजिबात करू नका. जर तुम्हाला हरभरा विकायचाच आहे तर सहा हजाराच्या भावावर पंचवीस टक्के विका, बाकी पंच्याहत्तर टक्के हरभरा येणाऱ्या प्रत्येक तेजीसाठी रोखून ठेवा, ज्यामुळे होईल आपल्याला या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार हरभरा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.